हे गाणं कानावर पडलं की आपण सर्वजण थिरकायला लागतो. हे गाणं पाहिलं किंवा ऐकलं तरी आपल्या डोळ्यासमोर सैराट चित्रपट उभा राहतो. या सिनेमातील प्रमुख अभिनेता आकाश ठोसर आणि अभिनेत्री रिंकू राजगुरू यांच्या जोडीला अवघ्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतले होते. या जबरदस्त चित्रपटाचे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी संपूर्ण जगाला या सिनेमाद्वारे वेड लावलं होतं. सैराट झालं जी असं म्हणत या जोडीने जगभरात धुमाकूळ घातला होता. सैराट चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीत रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. दिग्दर्शक नागराज मंजुळे इथपर्यंत पोहोचण्याचा प्रवास हा नक्कीच सोपा नव्हता. यासाठी त्यांना बरीच वर्ष संघर्ष करावा लागला होता. नागराज पोपटराव मंजुळे यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील जेऊर या गावी झाला होता. त्यांची घरची परिस्थिती ही बेताची होती. घरातील गरिबीमुळे नागराजचे वडील पोपटराव यांनी नागराज यांना त्यांचे भाऊ बाबूराव मंजुळे यांनी दत्तक घेतलं होतं. लहानपणापासून त्यांना अभ्यासामध्ये फारसा रस नव्हता. ते शाळेचे दप्तर एका ठिकाणी लपवून चित्रपट पाहायला मित्रांसोबत जात असत. सिनेमाचं वेड त्यांना लहानपणापासूनच होते. नागराज यांच्या घरात कोणी जास्त शिकलेलं नव्हतं, मात्र तरीही परिस्थितीशी झुंज देत त्यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण जेऊरमधून पूर्ण केलं. पुढील शिक्षणासाठी ते पुणे विद्यापीठात शिकायला आले. नंतर त्यांनी मराठी विषय एम ए आणि पुढे एम फिल पूर्ण केले. मात्र चित्रपट निर्मितीचा ध्यास त्यांना शांत बसू देत नव्हता. त्यासाठी त्यांनी नगरच्या महाविद्यालयात मास कम्युनिकेशन स्टडीजचा दोन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला. त्यानंतर तिथेच प्रोजेक्टचा एक भाग म्हणून पिस्तुल्या हा पहिला लघुपट त्यांनी निर्माण केला होता. या लघुपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. इथूनच खरं तर त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात झाली होती. शालेय शिक्षणानंतर नागराज यांना काही मित्रांची वाईट संगत लागली होती. त्यातूनच ते व्यसनाच्याही आहारी गेले. मात्र नंतर हे सगळं सोडून ते पुन्हा शिक्षणाकडे वळले. त्याचवेळी त्यांना पुस्तके वाचण्याचा आणि कविता लेखनाचा छंद लागला होता. विविध लेखकांची पुस्तके वाचल्यामुळे त्यांच्या जीवनात फार मोठा बदल झाला होता. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मनात चित्रपट निर्मितीचा विचार येऊ लागला. मात्र त्यांना पैशाची कमतरता होती. पैशाची कमतरता असल्यामुळे त्यांनी रात्री सुरक्षा रक्षक म्हणून काम देखील केले आणि दिवसभर ते लोकांचे कपडे इस्त्री करून देत होते.
नागराज यांना दोन हजार दहामध्ये पिस्तुल्या या लघुपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला होता. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये फॅन्ड्री या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार, इंदिरा गांधी सर्वोत्कृष्ट चित्रपट इत्यादी पुरस्कार. दोन हजार सोळामध्ये रिलीज झालेल्या त्यांच्या सैराट चित्रपटाला देखील राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. मंजुळे यांच्या मराठी कवितांवर आधारित उन्हाच्या कटाविरुद्ध या पुस्तकाला दोन हजार अकरामध्ये साहित्य पुरस्कार मिळाला होता. विशेष म्हणजे नागराज यांची पिस्तुल्या ही शॉर्ट फिल्म येण्याआधी त्यांचा हा कविता संग्रह प्रकाशित झाला होता. त्यांच्या या कविता संग्रहातील कविता देखील आज प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर या होत्या नागराज मंजुळे यांच्याविषयी काही विशेष गोष्टी.